जय भवानी जय श्री जगदंबे, जय भवानी जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुणी प्रारंभे. डफावर थाप तुण तुण्या ताण,
डफावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुणतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
राजा शिवबाच गात गुणगान हो, राजा
शिवबाच गातो गुणगान हो, राजा शिवबाच गातो गुणगान हो. जय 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 हा.
शाहिराचा खननला डप, शाहिराचा खननला डप, उडाली झोप झाला थरकाप. मर्दनो आळस जरा सोडा,
मर्दानो आळस जरा सोडा, मर्दानो आळस जरा सोडा.
रण मैदानी उडवा घोडा,
रण मैदानी उडवा घोडा, रण मैदानी उडवा घोडा.
ऐक शाहिराचा पोवाडा, ऐक
शाहिराचा पोवाडा हो, ऐक शाहिराचा पोवाडा हो.
संघटित करून सर्वाला स्वराज्याची स्थापना करण्याला, पुणे जिल्ह्यात भोर तालुक्याला स्वयंभू शिवलिंगाला अभिषेक शंभू देवाला, शंभू देवाला
शंभू देवाला जय हाले, शंभू देवाला जय हाले.
शंभू महादेवा शक्ती द्या आम्हाला. तलवार काढली, करंगळीवरती मारली, रक्ताची धार त्या शंभू महादेवाला वाहिली आणि राजे गरजले, शंभू महादेवा हे हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावे ही स्त्रीची इच्छा. हर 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 हर. आणि राजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि राजे पुण्याच्या दिशेने निघाले. पुण्याच्या दिशेने राजे निघाले, पण पाठीमागून आवाज आला. काय आवाज होता? राजे थांबा! राजांच्या कानावरती आवाज गेला नाही. पुन्हा आरोळी आली, राजे थांबा! लगाम खेचला, राजे घोड्यावरून पाय उतार झाले. पाठीमाग वळून पाहिलं, साठी ओलांडलेले म्हातारे राजांच्या जवळ आले. 16 वर्षाच्या शोभाचे 60 वर्षाच्या आजोबानं पाय धरले आणि डोळ्यात पाणी उभं राहिले. शोभा, आत्ताच कळालं, जिजाऊ साहेबांचा मुलगा, शहाजी राजांचा मुलगा, आताच रोहिडेश्वरावरून शपथ घेऊन निघालेला शोभा माझं पहिलं गाराणं तुझ्या कानावरती घालत आहे.
काका, न रडता सांगा काय झालं ते. राजा, काय झालं नाही म्हणून विचारा. माझी एकुलती एक मुलगी सकाळी आडावर पाणी भरायला गेली, गावच्या गाव गुंड पाटलानं तिला पळवलं. राजे, मला न्याय पाहिजे, राजे मला न्याय पाहिजे. येसाजी काय राजे, यांना विचारा कोण आहे तो. काका, कोण आहे तो? राजा कुंपणानं शेत खाल्लं म्हणजे मी समजलो नाही. राजा गावचा पाटील आहे, गुंडगिरी चालवतो. ठीक आहे, काय नाव त्याच? बाबाजी भिकाजी गुजर. येसाजी, रांझाला जा आणि पाटलाला घेऊन या. प्रणाम केला राजाला,
प्रणाम केला राजाला, केला राजाला, केला राजाला, केला राजाला.
प्रणाम केला राजाला, केला राजाला. येसाजी रांझे गावाला, येसाजी रांझे गावाला. पुढे सांगतो प्रकार काय झाला, प्रकार काय
झाला जरे आजे, प्रकार काय झाला जरे आजे, प्रकार काय झाला जरे आजे.
येसाजी रांझे गावात गेला, वाड्यात डोकावून पाहिलं, पाटील असा झुलत्या झोपड्यावर बसला होता. विचारलं, कोण आहे र? मी येसाजी. का आलास? शिवाजी राजांकडे काहीतरी तक्रार आली आहे. अरे कोण शिवाजी? आम्ही आदिलशाहीचे वतनदार. आणि सांग शिवाजीला येत नाही म्हणून. मी गावचा पाटील आहे, तमाशातला नाही. जा सांग. येसाजी काहीच बोलले नाही, निघून गेले. प्रणाम केला राजाला, येसाजी काय बोलला, येसाजी काय बोलला. राजय काय म्हणाले पाटील? येत नाही म्हणाले. मी गावचा पाटील आहे आणि पाटील करील ते गावानं सहन केलं पाहिजे. ठीक आहे, ठीक आहे. काका, आपलं नाव काय? रामजी. आज आमच्या बरोबर पुण्याला चला. राजे येसाजी आणि मावळे रामजी काकाला घेऊन पुण्याच्या लाल महालामध्ये आले आहेत. पुन्हा येसाजीला बोलावलं. येसाजी, आता एक करा, 40 घोडेस्वार बरोबर घ्या, रांझाला जा, पाटलाचे हात पाय बांधा, मुसक्या बांधा आणि सकाळी पाटील मला पुण्याला हवा. आणि येसाजी निघाला कसा?
प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला. येसाजी रांझे गावाला, पाटलाच्या वाड्यावर गेला. पाटील गाड झोपला, छातीवर पाय ठेवला, छातीवर पाय ठेवला. पाटील आणला पुण्याला, आणला
पुण्याला जरे हा जय जय, आणला पुण्याला जरे हा जय, आणला पुण्याला जरे हा जय जय जय.
जखडबंद करून पाटील पुण्याला आणलं. राजे सकाळीच उठले, शंभू महादेवाला अभिषेक केला. दरबार भरलेला होता. राजाने येसाजीला सांगितलं, येसाजी पाटील आणला, हाजी हजर करा आमच्या समोर. आणि दंडाला कासर बांधलेला पाटील ओढीतच वाड्यात आणला. आणि शिवाजी राजांना आणि जिजाऊ साहेबांना पाहताच पाटील काय म्हणत आहे, राज मला न्याय पाहिजे, राजे मला न्याय पाहिजे. ज्या मुलीवर अन्याय अत्याचार केला तो पाटील न्याय मागत होता. पण शिवाजी राजांनी सांगितलं, पाटील तुम्हाला न्याय मिळेल. काका हाच का तो मूर्ख? हो राज, यानंच माझ्या मुलीला पळवलं. ठीक आहे काका, चिंता करू नका. काय पाटील, ज्या मुलीवर तुम्ही अन्याय अत्याचार केला ती मुलगी जर तुमच्याबद्दल दरबारात काही बोलणार असेल तर तुम्हाला न्याय मिळेल. राजे क्षमा करा, क्षमा करा, ती मुलगी या जगात शिल्लक नाही. काय म्हणजे मुलीला तुम्ही ठार केलं? राजे चूक झाली, क्षमा करा. नाही पाटील, तुम्हाला क्षमा केली जाणार नाही. येसाजी पाटलाला घेऊन जा, पाटलाचे हात पाय तोडा, गाढवावर बसा आणि द्या रांझाला पाठवून. कारण शोभा राजांचं छत्रपती शासन होतं, शोभा राजांचं स्वराज्य होतं. माय मावल्यावरती हात टाकणाऱ्याची गय हा शोभा करत नव्हता, कारण ते छत्रपती शिवाजी महाराज होते. अशा त्या छत्रपती शिवाजी राजांना शाहिराचा कोटी कोटी मानाचा मुजरा. शाहिरांना साज चढविला, शाहिरांना साज चढविला, साज चढविला. आज गायलं शिवचरित्राला, हाती आज घेऊन लेखणीला. शाहीर अक्षय गातो पोवाड्याला,
गात पवड्याला जिरहाजी, गात पवड्याला जिरहाजी, गात पवड्याला जिरहाजी, जे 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 हा.
आणि स्वातंत्र्याच्या झाले तयार मावळे.
रक्षणाला झाले तयार,
हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर हे.
झाले गिरोला महाराया, गिरोला महाराया, हे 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 हे.